नंतर ब्याऐंशी किलो धनंजय सरोदे जळगाव लाल कास्टूम, सार्थक नंगारे नाशिक जिल्हा निळा कास्टूम, ऋतिक माने अहमदनगर लाल कास्टूम, आदित्य पाटील सोलापूर निळा कास्टूम.
अर्पिता गोळे हात वर कर चल. संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्ट्यूम धारण केलेली महिला पैलवान साक्षी चंदाशो सांगली जिल्हा विजयी.
ब्याऐंशी किलो गिरको रोमन या कुस्तीनंतर ब्याऐंशी किलो गिरको रोमन तयार व्हायचा आहे.
अभिनंदन पैलवान. चला अर्पिता गोळे पुणे शहर रेड कास्ट्यूम आणि संजीवनी चव्हाण पुणे जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम आतमध्ये यायचे पटकन.
ब्याऐंशी किलो नंतर सत्याऐंशी किलो,
संजीवनी चव्हाण पुणे जिल्हा फर्स्ट कॉल.
त्रे त्रेसष्ट नंतर ब्याऐंशी, ब्याऐंशी नंतर सत्याऐंशी,
पुणे जिल्हा टीम मॅनेजर कोच रिपोर्ट घ्या. First call.
Dhanashree fund Diksha Gawas.
Sanjeevani Chavan Pune जिल्हा आले का रिपोर्ट करा. Second call.
त्रेसष्ट किलो नंतर ब्याऐंशी किलो धनंजय सरोदे जळगाव, सार्थक नागरे नाशिक जिल्हा, ऋतिक माने अहमदनगर, आदित्य पाटील सोलापूर. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये उदयसिंह मोरे पुणे शहर विजयी.
धनश्री फंड लाल कास्टूम मैदानात या. दीक्षा गवस रायगड निळा कास्टूम. अर्पिता गोळे पुणे शहर. संजीवनी चव्हाण पुणे जिल्हा. सर्व खेळाडू मार्गदर्शक कोच नोंद घ्या, कार्यक्रम बरोबर साडेसातला संपणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रम साडेसातला सुरू होणार आहे, त्यामुळे साडेसातला सर्व कुस्त्या फायनल संपणार आहेत. त्यामुळे सर्व पंच पंचांना खेळाडू मार्गदर्शक कोचेस यांनी सहकार्य करावे, वेळेत हजर करावे.
चलो धनश्री पण.
नितीन, एक मिनिट माईक कंट्रोल करा. तीन वॉकओव्हर द्या. तीन वॉकओव्हर मध्ये तीस सेकंदाचा कालावधी पाहिजे. आला नाही तर आपल्या नियमाप्रमाणे वॉकओव्हर द्या. नो वेट. तीस सेकंद घड्याळ लावा.
Okay sir. Dhananjay Sarode लाल कास्टूम, सार्थक नगरे निळा कास्टूम, ब्याऐंशी किलो गिरको रोमान माट मॅट क्रमांक एक वरती. चला पैलवान ताबडतोब.
धनश्री फड हातवरकर, दीक्षा गवास.
Dhananjay Sarode first call. Dhananjay Sarode second call. Dhananjay Sarode second call. Jalgaon team team manager coach Sunil Bhau. Dhananjay Sarode second call. Hrithik Mane Ahmednagar जिल्हा लाल कास्टूम, आदित्य पाटील सोलापूर जिल्हा निळा कास्टूम, ब्याऐंशी किलो वजन गट.
अर्पिता गोळे पुणे शहर, चल वर आता. अर्पिता गोळे रेड कास्टूम एक नंबर. संजीवनी चव्हाण पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टूम, चल वर.
ऋतिक माने अहमदनगर जिल्हा लाल कास्टूम, आदित्य पाटील सोलापूर निळा कास्टूम.